स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. आणि आज थोडी फ्रेश नसेल देत, कारण का आज काढले मी घराची साफसफाई. आज सगळे लवकर गेले कामावर आणि उशिरा पण येणार आहे, त्याच्यामुळे म्हटलं आज मला मस्त वेळ भेटतो निवांत, की आज घराची क्लिनिंग करायची. म्हणजे आमची तर तसं करावंच लागतं. रोड टच घर असल्यामुळं घरात सगळी डस्ट इतकी येत राहते ना का सतत साफ करावं लागतं. 15 दिवसातून एकदा तरी असतंच असतं, कारण का रोज रोज थोडं थोडं वरचं करू शकतो, पण डीप क्लिनिंग करायची असेल ना आपल्याला तर मग त्याला वेळच लागतो 2 घंटे तरी. तर कचरा खूप राहतो, दाखवतो तुम्हाला आता कसा. तर सगळ्यांची टिफिन गेले आणि स्वयंपाक पण माझा झाला आहे. आता इथली पण क्लिनिंग करायची आहे. आता हे बघा, इथे तुम्हाला दाखवते मी, हे बघा किती डस्ट आहे याच्यावर. याला किती दिवस झाले मी केलं असेल, 15 दिवस झाले. बस 15 दिवसात एवढी डस्ट होऊन जाते, म्हणजे भांडेवर. आणि हे बघा याच्यावर तर बघा किती आहे. हे चिमणी आज हिला साफ स्वच्छ करायचं, पूर्ण डीप क्लीन करायचं हिला. आणि इथून खूप डस्ट येते आमची, ते इथून या खिडकीतून बघा रोडचे आवाज येत असेल तुम्हाला, दिवसभर गाड्या जाते त्याच्यामुळे त्याची पण धूळ भरपूर राहते. आणि इथे काय दिलं होतं पेपर याच्यासाठी आहे, इथे तुम्हाला दिसत आहे का पेपर? उन्हीच्यानं दिसत नसेल. क्रिकेट खेळत होते मुलांनी ना बॉल इथं हे केला होता, जोराने आपटला, त्याच्यामुळं तिथली खिडकी फुटून गेली. तर हे बघा आता हे एवढे भांडे घासायचे, पहिले इथलं साफ करून घेते आणि मग पूर्ण करून घेते. बघा खूप डस्ट आहे, अशी हातानं सुद्धा निघत नाही, एवढी चिकट होऊन जाते. आता पूर्ण क्लीन करते, तुम्हाला दिसत असेल हे बघा इतकी डस्ट होऊन जाते. आणि हे बघा किती चिकट झालेलं आहे, हे तेल तेल झालं. आता हे सगळं व्यवस्थित क्लीन करते मी. चला आता लागा कामाला, कोणी नाही आपल्यासोबत, कारण यांना ना डस्टची ॲलर्जी आहे. जसं यांना साफसफाई करायला लागलं ते घरात म्हणजे नसलेच पाहिजे. यांना इतकं शिंका येतात आणि त्या शिंका काही मग 2-3 दिवस जात नाही, कारण 50-50 100-100 शिंका येतात त्यांना एका दिवशी डस्टच्याने. त्याच्यामुळे घरातल्या साफसफाईच्या कोणत्याच कामात मी त्यांना म्हणतही नाही, त्यांना खूप त्रास होतो, आजारीच पडतात. म्हणून आपण केलेलं बरं. आणि कोणी नसतं ते कामाला. मुलांना सांगितलं तर मुलं वेंधळेपणा खूप करतात. मुलगी असती तर थोडंसं ॲडजस्ट करून घेते, तिला समजते थोडंसं या गोष्टी. तर चला आता पटपट कामं करते, कोणीच नाही आहे. तर सुरुवात आपण आता हे सगळं काढून घेऊ, कारण का याला खूप वेळ लागतो. पण मी जे ऑनलाईन एक प्रोडक्ट बोलावलं होतं मागच्या वेळेस पण तुम्हाला सांगितलं होतं, आता ते तुम्हाला आठवते का मला माहीत नाही, पण मी ऑनलाईन एक प्रोडक्ट बोलावलं होतं, म्हणजे बघितलं होतं मी, छान वाटलं मला ते. पण त्याचा काहीतरी उपयोग होतो का, त्याच्यासाठी मग मी ट्राय करून बघितलं तर इतका फायदा झाला ना, माझा टाईम वाचला. जो मला अर्धा घंटा लागायचा, पाऊण घंटा, हे 15 मिनटात होऊन जातं. खूप चिकट डागं राहतात, निघत नाही. त्याच्यासाठी मग काहीतरी शोधायचं म्हणून मी हे लिक्विड शोधलं होतं आणि खूप छान आहे. याचा तुम्हाला लाईव्ह डेमो दाखवते मी कसा आहे. तर आता पटपट कामं करून घेते, कारण का भरपूर वेळ लागतो. तर हे बघा, किचन ऑनलाईन तुम्हाला मिळून जाईल हा प्रोडक्ट आणि खूप छान आहे, खूप इफेक्ट आहे याचा. तर आता हे बघा किती चिकट झालेला आहे, तुम्हाला दिसेल. एक कॉटनचा कपडा घेऊन घ्यायचा साईडनं, कॉटन कपडा गरजेचा असतो. आणि किचन क्लीनर म्हणून आहे, दिसत असेल तुम्हाला, ब्रँडचं नाव पण दिसत आहे. तर हे सर्च करायचं मिशोवर, तुम्हाला मिळून जाईल, ॲमेझॉन मिशोवर मिळून जाईल. त्याच्यावर आपल्या गॅस शेगडीवरचे जे खूप जंग लागलेले डाग असतात ते पण निघतात. फार तर शेगडी बंद करून घ्यायची. तर आता हे सगळं चिकटपणा आहे, हे निरम्याने निघत नाही, खूप चिकट असतो हे ऑइलचे डाग. आणि याला मी पण
मारायच्या आधी असं नाकाला, कारण त्याचा स्मेल येतो थोडासा, मग ते आपल्याला कसं तरी लागतं, म्हणून मी नाकाला पहिले हे करून घेतलं रुमालाने. आता स्प्रे मारला आपण, आपल्याला 5-15 10-15 मिनटं ठेवायचं आहे आपल्याला आणि त्याच्यानंतर हे कॉटनने पुसून घ्यायचं.
झाल्यासारखी होते मग. तर हे बघा, जेव्हा मी ते स्प्रे मारला आणि 5 मिनटात स्प्रे मारल्या मारला हे असं होऊन जातं. जी चिकटपणा आहे ना तो इतका लवकर निघतो ना, आतमध्ये जाऊन दिसत असेल. इयरबड्स असेल ना तर जे आपण कानात साफ करायसाठी वापरतो ते आतमध्ये टाकून साफ स्वच्छ करू शकता. ते जर असले तर फारच चांगलं. मागच्या वेळेस तुम्हाला मी दाखवलं होतं ते कसं करायचं. तर आता माझ्याकडे होते पण मला दिसत नव्हते. तर मी आणि एक कॉटन कपडा जसं मी तुम्हाला सांगितलं तो घ्यायचा आणि हे लगेच पुसून घ्यायचं, जास्त वेळ ठेवायचं नाही, 5-10 मिनटाच्या वर नाही ठेवायचं, लगेच क्लीन होऊन जाते. बघा तुम्हाला जास्त काहीच मेहनत करावी लागत नाही याच्यासाठी, दिसत असेल तुम्हाला. तर असं पटकन क्लीन होऊन जातं. आणि गॅपमध्ये जे दिसत आहे, जसं तुम्हाला सांगितलं मी, तुम्ही एक त्याची एवढ्या गॅपमध्ये तर आपला कॉटनचा कपडा जात नाही प्रयत्न केला तरी, म्हणून आपले कानातले इयरबड्स असतात ते घ्यायचे, नाहीतर कापूस सगळ्यात बेस्ट आहे आपला कापूस. कापूस घ्यायचा, कापसाचे गोळे करायचे आणि असं आतमधून पूर्ण काढून घ्यायचं. कापसाला ते चिकटपणा पूर्ण चिपकून येतो आणि मग ते इझी जातं आपल्याला करायला. तर खूप छान आहे ही पद्धत, तुम्हाला दिसत असेल. आणि मी पण खूप बारीक इथून साफ केलं आहे, तुम्हाला दिसत असेल. आणि आता छान क्लीन केलं, दोन्ही मी असेच क्लीन करून घेतले. आता कापूस जो आपल्याला चिपकून राहतो तो व्यवस्थित काढून घेतला मी, तुम्हाला दिसत असेल. मी कापसाचे 2 गोळे घेतले आणि त्याने आतमधला जे डस्ट आहे, जे छोट्या छोट्या कॉर्नरमध्ये असते ते पण त्यांनी काढले, ती त्याला लगेच चिपकून येते.
तर आता पुन्हा मी बॅक साईडनी करत आहे. आता समोरून झालं, आता मागून करत आहे. तर पूर्ण स्प्रे मारला, पुन्हा तीच प्रोसिजर करायची आहे आपल्याला. माझ्या तुम्हाला नाकाला दिसत असेल लावलेलं, तुम्हाला जसं सांगितलं खूप स्मेल येते म्हणून ते मी पहिले आवर्जून तुम्हाला सांगतो. आपल्याला नाही राहत सवय. आणि असं करून घ्यायचं 5 मिनटात. जसं पुन्हा मी सांगते एकदा अजून, पूर्ण क्लीन करून घ्यायचं, जास्त वेळ ठेवायचं नाही. इतकं इझी जाते ना, आपला वेळ खूप वाचतो. एकदा एक्झॉस्ट फॅन असो, कुठलेही तेलाचे चिकट डाग आपल्या किचनमध्ये लागलेले असेल तर या लिक्विडनी इझी क्लीन होऊन जाते. आता आपल्याला करायचं आहे आपली ही कढई जी आहे ना, ते तर मी धुवून ठेवलं, तुम्हाला दाखवतेच कसे झाले. तर आता ही कढई बघा, मी काल पकोडे केले होते, खायची इच्छा झाली होती. या कढईला माझ्या झाले कमीत कमी झाले असेल माझ्या या कढईला 15 वर्ष झाले, त्यामुळे ती जास्त हे झाली आहे, तुम्हाला चिकट दिसत असेल तर. आता मी याच्यावर टाकलं छान याला लावलं मी लिक्विड. लिक्विड लावल्यानंतर याला थोडंसं गरम केलं आणि गरम केल्यानंतर याला लगेच काय करायचं आपण, ताराची जी घासणी असते तिने घासायचं. खालून लिक्विड असते, थोडंसं त्याच्यावर पाणी पण टाकायचं. थोडं रिस्की आहे, करायचं असेल तर करा, तर नका करू. मी अशीच करते, जास्त वेळ नसेल मला 5 मिनटाच, कारण का राखडं नसते काही नसते त्याच्यामुळं. आता हे भांड्याचं लिक्विड आहे. लिक्विड आणि थोडं रिस्की याच्यासाठी म्हणते कारण का थोडी कढई गरम राहते म्हणून मी ओला कॉटनचा कपडा घेते, त्याला पकडून छान हे करते, पण लवकर निघून जाते. म्हणजे आपण ताराची घासणी थोडी घासली ना, ते गरम राहते थोडंसं आणि ओलसरपणा असतोच, त्याच्यामुळं ते लगेच निघून जाते चिकटपणा त्या तेलाचा जो मागून लागलेला असतो. त्याच्यामुळं मी हे एक दोनदा केले तर मला इझी वाटलं. मला 10 मिनटाच्या वर लागले नाही, 10 मिनटाच्याही कमी लागते. कारण का कसं आहे ना, जास्त चिकट झालं का खूप त्रास होतो मग घासायला. राखळ जसं तुम्हाला सांगितलं गावामध्ये राहते आणि इथे होत नाही, मग खूप त्रास जातो, हात न हात दुखते त्याने, हे बरं राहते.
हे बघा किती मस्त निघाले. पहिले किती चिकट तेल होतं आणि लवकर निघाले त्या स्प्रे. याच्या आधी मी सॅनिटायझरनं करायची, सॅनिटायझरनं पण निघते, पण मला सॅनिटायझरनं क्लीन करायला कमीत कमी 1 घंटा लागत होता, आता नाही लागत. तर हे बघा किती मस्त क्लीन झालं, चकचक दिसून राहिलं आहे. बघा मस्त झालं, क्लीन झालं. आता आता लावून देऊ आपण.
फायनली आता आपण हे लावून देऊ. उन्हीत ठेवले मी थोडीशी, उन्हीत ठेवल्यामुळे छान असे पाणी जे असतं त्याला पूर्ण सोकून जातं आतमधलंसुद्धा. आज ऊन पण होती आणि आता माझं जे फायनली लूक आहे चिमणीचा मस्त दिसत आहे. याला कसं जेवढं आपण स्वच्छ ठेवू तेवढंच ते काम पण तसंच करतं. आता मी लाईट लावून बघितले व्यवस्थित कुठे राहिलं आहे का, तर पूर्ण व्यवस्थित झालेला आहे. आणि व्यवस्थित जेवढं आपण वस्तूला चांगलं ठेवू तेवढीच ती टिकते. आता हिला झाले 6 वर्ष झाले, अजून तर काही प्रॉब्लेम आला नाही आहे आणि खूप मस्त
काम पण चालू आहे. जसं तुम्हाला दिसत असेल किती खराब झालं होतं इथलं वरचं पण, डस्ट किती झाली होती, दिसतसुद्धा नव्हतं ना. आता बघा, आता हा टेबलसुद्धा हा पण खूप खराब झाला तो. आता याला पण म्हटलं चला आज ऊन आहे तर आता छोटे मोठे करूनच टाकावं. तर याला छान निरम्याच्या पाण्याने धुतलं, स्वच्छ केलं, उन्हीत ठेवलं होतं. हे पण आता मस्त सुकून गेलं आहे. आता हे पण पेपर इथं ठेवत असतो. आल्याबरोबर त्यांना जेव्हा काम संपून आले तर पेपर वाचतात, त्यामुळे इथले जे पेपर असतात 1-2 दिवसाचे मी इथंच ठेवून देते.
फायनली आपलं घर झालं आता क्लीन. थोडं बहुत तर झालं, जास्त नाही पण थोडं झालं, कारण का खूप करत राहावं लागतं तेव्हा दिसतं व्यवस्थित ते. आणि तिथे खूप धूळ राहतो वरतं, एवढ्या वरतं आपण रोज जात नाही ना स्वच्छ करायला, त्याच्यामुळे. आणि हे रश्मीकडलं दिलेलं गाऊनवाली बाई. आणि इकडे आपली मूर्ती. मला बऱ्याच जणांनी विचारलं त्या मूर्तीबद्दल, तर ही मूर्ती ना काहीतरी 6-7 हजाराची झाली होती 10 वर्ष, 10 नाही 6 वर्ष आधी घेतलेली, या घरात आल्यानंतर घेतली होती आम्ही. तर ती मूर्ती आता नाही घेतली आहे. आणि खूप लोकांना आवडते ती घरातली मूर्ती, जेव्हा व्हिडिओमध्ये म्हणते ना तेव्हा खूप लोकांना आवडते.
फायनल तुम्ही दिसत असेल तुम्हाला आता इथलं बिलकुल चिकटावा जो होता पूर्ण निघालेला आहे, वरून खाली स्पष्ट दिसत आहे, इतकं चकचक झालं ते. नंतर पहिले दिसतसुद्धा नव्हतं ना, बोट लावलं तरी डस्ट निघत नव्हतं, इतकं चिकट झालं होतं. ते सगळं स्वच्छ झालं, तुम्हाला दिसत असेल. किचनचं काम हे सगळ्यात किचकट काम असतं आणि वेळ पण जास्त लागतं. फायनली झालं ते काम माझं आज.
करते जेवण, कारण का भूक खूप लागली, वेळ खूप झाला आहे. आणि करता करता, कारण का 11 वाजेपर्यंत तर स्वयंपाकच, सकाळी डब्बे द्यावं लागतं, तिघा जणांचे डब्बे असतात. डब्बे झाले का मग पुन्हा सगळा पसारा आवरणं आणि त्याच्यातून वेळ निघाल्यानंतर बाकीचं क्लिनिंग करणं. तर असं करता करा मला आज वाजले, किती वाजले, बापरे बाप, आत्ता वाजले आहे 3. आता जेवण करते मी, खूप भूक लागली. आणि असा होता माझा आजचा ब्लॉग. बरेच जणं म्हणतात जेव्हा ब्लॉग बनवतो तेव्हा तुम्हाला काही काम नसते का? आपण जेव्हा एक रील बनवतो एखादी आपल्या स्वतःसाठी काहीतरी करायचं म्हणून थोडा वेळातून वेळ काढून आपला जो छंद असतो तो जोपासतो आपण. तर बरेच जण म्हणतात तुम्हाला काही काम नसतात का दिवसभर? तर भरपूर कामं असतात. आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दिसलं असेल. तर चला भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.